नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आज मी जी शिक्षकांनी, शिक्षक संघटनांनी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मिळून जे काही आंदोलन केलं होतं, जो आक्रोश मोर्चा काढला होता किंवा सामूहिक रजा घेतली होती, त्याबद्दल आपण बोलणार आहोत. आता मागच्या काही दिवसांमध्ये तुम्ही बघितलं होतं की मागच्या वेळी सर्व शिक्षकांनी मिळून त्यांना जी पेन्शन योजना सुरू करावी यासाठी एक त्यांनी आंदोलन का केलं होतं आणि त्यावर बऱ्यापैकी वेगवेगळ्या प्रकारच्या संमिश्र तेव्हा प्रतिक्रिया मिळाल्या होत्या. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या, काही जणांनी सपोर्ट केला होता, काही जण बोलत होते की शिक्षक फुकट पगार उचलतात. तर आता तुम्हाला हेच सांगायचं आहे की आजचा जो मोर्चा आहे तर ते हे सांगण्यासाठी किंवा आजचं जे आंदोलन होतं किंवा आजची जी सामूहिक रजा होती ती हे सांगण्यासाठी होती की आम्हाला शिकू शिकवू द्या आणि आमच्या विद्यार्थ्यांना शिकू द्या. आता हे प्रवाहामध्ये आल्यावर मला चांगलं कळतंय, म्हणजे प्रवाहामध्ये म्हणजे स्वतः सर्व्हिसमध्ये आल्यावर कळतंय की जिल्हा परिषद शिक्षकांची अवस्था काय झाली आहे. तो ते जे पगार घेत आहेत ना त्याच्यापेक्षा दहा पट जास्त ते काम करत आहेत असं मला वाटतं. कारण एखादी गोष्ट करत असताना फक्त ती गोष्ट करायची नाहीये, मग त्यामध्ये समजा तुम्ही सांगा जर एखादी गोष्ट करायची ती फक्त करायची नाहीये तर ती करा करण्यापासून त्याचं नियोजन करणं, मग त्याचं तुम्ही कसं केलं, काय केलं, त्यासाठी काय गोष्टी किती वापरल्या, कशा वापरल्या आणि का वापरल्या, त्याचे फोटो काढा, इथं अपलोड करा, तिथं अपलोड करा, ते झाल्यानंतर त्याचा रिपोर्ट तयार करा, तो फाईलला लावा. एका कामासाठी म्हणजे जी गोष्ट एकदम सहज होऊ शकते त्यासाठी एवढ्या प्रोसेसमधून त्यांना जावं लागतं आणि हे एक काम करून ते थांबत नाही. प्रत्येक वेळी शासन वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणतं, वेगवेगळ्या प्रकारचे मग काही का असेना वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणतं आणि मग त्या प्रत्येक गोष्टी गो, ती प्रत्येक गोष्ट शिक्षकाने केली पाहिजे. मग ती पूर्ण गोष्ट फक्त ती गोष्ट करायची नाही, मग त्याचे त्याची त्याचा प्रस्ताव के करण्यापासून ऑनलाईन कामांपर्यंत, फोटो अपलोड करण्यापर्यंत आणि ह्या गोष्टी कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू चालू आहे. मग त्यांनी शिकवायचं कधी? भरपूर मागण्या म्हणजे शिक्षकांच्या भरपूर समस्या आहेत, भरपूर मागण्या आहेत, परंतु मी या या कामांबद्दल जास्त बोलेल कारण ज्या गोष्टी मी आता बघत आहे ना तर त्या अगदी असं आहे की वेळच नाही शिक्षकांना मुलांना शिकवण्यासाठी वेळच नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असं आहे की पटसंख्या कमी आहे तरी देखील असं वाटतं की मुलांना हवा तेवढा वेळ आम्हाला देता येत नाहीये. आणि आता तुम्ही विचार करा की ज्या ठिकाणी पटसंख्या भरपूर आहे त्या ठिकाणी जर अशी अशैक्षणिक कामे दिली जात असतील तर मग त्यांनी मुलांना शिकवायचं कसं? अगदी माझ्याच व्हिडिओमध्ये काल परवाला कमेंट होती की जिल्हा परिषद शिक्षकांनी मुलांना शिकवलं नाही आणि त्याच्यामुळे ते इंग्लिश मिडियमला गेले, तर असं अजिबात नाही आहे. जर इंग्लिश मिडियम किंवा एखाद्या शाळेवर जर शिक्षक फक्तच मुलांना शिकवत असेल ना तर नक्कीच गुणवत्ता वाढते, पण जर तो इतकी सारी कामं करत असेल ना तर नक्कीच या गोष्टीवर परिणाम होतो.
आता मला बरेचसे जण म्हणतील जे समजा आता या फील्डमध्ये नाही की मॅडम तुम्ही जे बोलत आहात आता तुम्ही म्हणजे इन सर्व्हिस आहात किंवा प्रवाहात आहात म्हणून तुम्ही त्यांच्या बाजूने बोलताय, तर असं अजिबातच नाही आहे. कारण मी सुरुवातीपासूनच शिक्षकांच्या बाजूने बोलत आहे. मी सुरुवातीपासून अगदी माझ्या सुरुवातीच्या काळापासून मी शिक्षकांना खूप जवळून बघितलेलं आहे आणि आता तर मी स्वतः प्रवाहामध्ये आहे तेव्हा मला लक्षात येत आहे की किती काम, किती अशैक्षणिक काम ते करत आहेत. अगदी आता इलेक्शन लागेल तर आताच आतापासूनच काही शिक्षकांना आमच्या बी एल ओचे काम आहे, त्यानंतर काही शिक्षक जे आहेत ते आता आता इलेक्शन ड्युटीवर जातील, त्यापूर्वी त्यांनी इलेक्शन ड्युटी केली, त्यानंतर मधल्या काळामध्ये शिक शाळा सुरू झाल्यापासून तर आम्ही एवढ्या योजना राबवल्या, एवढ्या एवढे उपक्रम केले, एवढ्या गोष्टी केल्या, तर कधी कधी वाटतं की हे उपक्रम करताना आमचे आठ आठ दिवस जात आहेत, आम्ही शिकवणार कधी? कारण मुलांना शिकवण्यासाठी तितका वेळ मिळत नाही. फक्त उपक्रम करून मोकळं नाही व्हायचं, मग ते उपक्रम करायचे, त्याचे फोटो घ्यायचे, त्याचे रेकॉर्ड तयार करायचे, त्याला ऑनलाईन अपलोड करायचं आणि आणि मग त्या म्हणजे रविवार जो मिळतोय ना यामधून तो रविवार सुद्धा मिळत नाही. एवढे एवढे शिक्षक त्या कामांमध्ये व्यस्त आहेत. अगदी शिजवलेला तांदूळ पण मुलांनी किती खाल्ला, किती रोज किती खातात, त्याला किती जिरे लागतात, किती हळद लागते, किती म्हणजे इतकं इतकं बारीकसं काम असतं. अगदी छोट छोट्या गोष्टी एका एका मुलाच्या लिहून ठेवाव्या लागतात, तो रेकॉर्ड मेंटेन करावा लागतो, तो ऑनलाईन फिल करावा लागतो. एवढे कामं शिक्षकांना दिलेले आहेत. आणि याच सगळ्या फक्त हे एक मी एक एक्झाम्पल दिलेलं आहे, याच सगळ्या गोष्टीला कंटाळून त्यांनी म्हणजे सर्व महाराष्ट्रातील शिक्षक एकत्र येऊन, सर्व संघटना एकत्र येऊन आजचा हा आक्रोश मोर्चा त्यांनी काढला आहे. बऱ्याच खूप जणांना नेमकं माहितीच नाहीये की नेमकं काय आहे, काय मोर्चा आहे, काय आहे, तुमचं आंदोलन आहे, काय आहे. तर हीच गोष्ट होती. आता जवळपास माझे माझ्याकडून वेळ नाही मिळाला सांगायला, नवनियुक्त शिक्षकांनी सहभागी व्हायचं नव्हतं, आता बरे म्हणजे आपण झालोच नसल आणि शाळे सर्व नवनियुक्त शाळेमध्ये गेलेलेच होते. पण जे काही जो काही त्यांनी मोर्चा काढला फक्त त्या अशैक्षणिक कामांबद्दल नाही, विरोधात नाही आहे, तर बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड आहेत. जसं की आता कंत्राटी भरतीचा जो जी आर निघ निघालेला आहे, त्यामुळे कुठेतरी मुलां म्हणजे शिक्षक अतिरिक्त ठरणार किंवा ज्या ठिकाणी दोन शिक्षक दिलेले आहेत, दहापेक्षा पट कमी पटसंख्या असलेल्या ठिकाणावरून एक शिक्षक काढून टाकायचा किंवा एका शिक्षकांचं दुसरीकडे समायोजन करायचं आणि तिथं पुन्हा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक भरायचा, मग ते त्याची काय गरज आहे? ऑलरेडी शिक्षक भरती झाली आहे ना, किंवा आणखी आणखी आता दहा टक्के जागा येतील, पुन्हा थर्ड टेट होईल, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक भरण्याची गरजच काय? दुसरी गोष्ट, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक भरतायत तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवाला शिक्षक हा पंधरा हजारावर आणि दोन दोन परीक्षा पास करून आलेला शिक्षक सोळा हजारावर, म्हणजे शिक्षण सेवकांना सोळा हजार मानधन. मग शिक्षण सेवक पण तुम्ही रद्द करा, शिक्षण सेवक पद रद्द करा. म्हणजे शासनाने अशा काही गोष्टी करून ठेवलेल्या आहेत की शिक्षकांना अगदी अशा याच्यात ठेवलंय की शिक्षक हा मग फक्त शिक्षकच म्हणून नाही राहायचं, तर त्यांनी सगळेच कामं करायचे. मग त्यांना शिक्षकांकडून एवढी जास्त अपेक्षा आहे आणि तो शिक्षक जेव्हा त्याचं पूर्ण सर्व्हिस सुरू होण्याच्या पूर्वी त्यांना शिक्षण सेवक नावाचा जाचक कालावधी द्यायचा, मग तीन वर्ष त्याचं किती नाही म्हटलं तर शोषणच होतं, कमी पगारावर शोषण शोषण करून घ्यायचे, मग कुठंतरी त्याला पुढे काहीतरी चांगले दिवस येणार आणि त्यानंतर मग एवढे असे शैक्षणिक कामं लागल्यानंतर त्यातून कसंच मग कसं त्याने पुढे सर्वाईव्ह करायचं? खूप अवघड आहे, गोष्टी खूप अवघड आहे. म्हणजे शिक्षक म्हणून लागत आहोत तर शिक्षक बसून पगार घेतात, फुकट पगार घेतात, असे वक्तव्य करणाऱ्याचा तर इतका राग येतो की तुम्हाला माहीत नाही की ते शिक्षक किती काम करतात. लिटरली रविवारी सुद्धा त्यांचे ऑनलाईन काम त्यांना पूर्ण करून द्यावे लागतात आणि ऑनलाईन एकच काम नाही आहे त्यांना, रोज नवीन योजना आहे, रोज नवीन गोष्टी आहे, रोज नवीन काम आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि याच साठी हा जो सामूहिक रजा किंवा आक्रोश मोर्चा आज काढला गेला होता. आणि मला असं वाटतं की याची खरंच खूप गरज होती, जेणेकरून कुठंतरी सरकारला जाग येईल. अशा प्रकारे कॉन्ट्रॅक्ट भरतीचे किंवा कंत्राटी भरतीचे जी आरमुळे काय होतंय की कमी पटसंख्येवर काम करणारे जे शिक्षक आहेत ते अतिरिक्त होणार, तिथं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे भरायचे. म्हणजे तुम्हाला अगोदर गुणवत्ताधारक शिक्षक हवे होते, मग त्यामुळे तुम्ही टी ई टी घेतली हजार रुपये फीस, त्यानंतर टेट घेतली एक हजार रुपये फीस, मध्ये सी टी ई टी येते त्यातही विद्यार्थी पैसे देतात. असा कोट्यावधीचा महसूल गोळा करायचा आणि मग नंतर म्हणायचं की आम्हाला कंत्राटी भरतीतून शिक्षक भरायचे. तर हे कितपत बरोबर आहे? म्हणजे आता आपण बोलावं तरी काय मला ते समजत नाही. मी कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जो जी आर आहे ना तो मुद्दाम एक्सप्लेन करणार आहे, डिटेल एक्सप्लेन करणार आहे, फक्त एक्सप्लेन नाही करणार मी, त्यामध्ये चुका काय आहेत, कशा गोष्टी चुकीच्या आहेत ते देखील मी सांगणार आहे एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आज फक्त मला याबद्दल बोलायचं होतं. म्हणजे बाकी पण मग बरेचशा शिक्षकांचे जे प्रश्न आहेत, आपले कार्यरत शिक्षक आहेत त्यांचे विविध असे प्रश्न आहेत, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्या गोष्टी यामध्ये इन्क्लूड करून हा कुठं हा मोर्चा त्यांनी काढला होता. आणि खरंच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व शिक्षकांनी त्याला पाठिंबा दिला. आणि एक दिवस शाळा बंद, काही शाळा बंद होत्या, एक दिवस बंद राहिली म्हणून विद्यार्थ्यांचं काही शैक्षणिक नुकसान होणार नाही, परंतु जर आज ती एक दिवस शाळा बंद राहिली नसती तर खरंच विद्यार्थ्यांचं नुकसान होणारच आहे. कारण भविष्यामध्ये या अशा प्रकारचे जी आर, अशा प्रकारचे अशैक्षणिक कामं, अशा प्रकारच्या शिक्षकांवर, शिक्षकांच्या ज्या शिक्षकांना जर समाधानच मिळत नसेल, त्यांना वेळच मिळत नसेल तर ते त्यांच्या मुलांना शिकवणार कसं? कारण आपण जेव्हा शाळेत जातो ना त्यावेळी ती मुलं ती अशी काही कुणाची मुलं राहत नाही, ती माझी मुलं आपली मुलं होतात, आपली त्याच्या त्यांच्यासोबत अटॅचमेंट होते. आणि असं कधीच होणार नाही आपण त्यांना वाऱ्यावर सोडणार, म्हणजे शिक्षक त्यांना वाऱ्यावर किंवा त्यांना शिकवणार नाही असं होत नाही. मुलांसोबत खूप अटॅचमेंट होते. अटॅचमेंट म्हणजे आपण असं म्हण कुणी म्हणत नाही, मला असं वाटतं कुठला शिक्षक असं म्हणत नसेल की हे मुलं आहेत, ते म्हणतात ही माझी मुलं आहे, माझ्या वर्गातली माझी मुलं, माझ्या शाळेची, माझं माझं करतात. तर त्या शिक्षकांसोबत एवढा अन्याय होत असेल तर मग कुठेतरी आवाज उठवायलाच पाहिजे, ही गरज आहे. कारण सरकारला जागं करायचं असेल ना तर प्रत्येक वेळी अशा प्रकारचं कुठंतरी पाऊल उचलावं लागतं. आणि अतिशय चांगल्या प्रकारे ही या गोष्टी म्हणजे या गोष्टींमध्ये गोष्टींमध्ये त्या इन्क्लूड केल्या गेल्या की काय काय गोष्टी आहेत. अशा प्रकारे हा जो ही हे जे आंदोलन आहे ते यशस्वीरित्या पूर्ण झालं. आणि मला हेच फक्त यातून सांगायचं होतं की अशा अशा प्रकारचे मुद्दे होते. तर बघूयात आता पुढे सरकार यावर काय निर्णय घेतं. म्हणजे आपले आदरणीय शिक्षण मंत्री मंत्री दीपक केसरकर याबद्दल यावर काहीतरी वेगळा त्यांचा हे होतो का? शिक्षकांच्या या विविध प्रकारच्या एवढ्या समस्या आहेत तर त्यांना खरंच त्या समस्यांबद्दल काही जाणीव आहे का? कारण की मला असं वाटत नाही की शिक्षण मंत्र्यांना एवढंही म्हणजे शिक्षकांबद्दल तेवढा असा एक सॉफ्ट कॉर्नर आहे असं मला तरी वाटत नाही. तर बघूया आता आपण काय काय गोष्टी घडतात. तर हेच होतं मित्रांनो आजच्या आक्रोश मोर्चाबद्दल. अगदी थोडंसं थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केला, सगळे मुद्दे नाही इन्क्लूड केले, मला जे महत्त्वाचे वाटले त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. बाकी तर बऱ्याचशा समस्या, बऱ्याचशा म्हणजे मी आता स्वतः बघते खूप साऱ्या समस्या आहेत त्यांच्या, परंतु आता कसं आहे की त्यांनी सगळ्यांनी मिळून एक आणि एकत्र येण्याची खरंच खूप गरज आहे. कसं असतं, एकटी मुंगी असते बघा, ज्यावेळी मुंगी एकटी एखादा मोठा गुळाचा खडा तर त्याला तिला नेता येत नाही, त्यावेळी ती मग काय करते, जाते आणि ग्रुप घेऊन येते आणि मग बरोबर तो खडा लोटत नेला जातो. तर त्यासाठी या सगळ्या संघटनांनी एकत्र येण्याची गरज होती. आज त्या आल्या आणि खूप चांगल्या प्रकारे आपला जो मुद्दा आहे तो मांडण्याचा प्रयत्न केला. तर अशा प्रकारे आजचा जो काय होता तो आक्रोश मोर्चा होता. तर कंत्राटी भरतीबद्दल ही त्यामध्ये घेतलंच गेलं, त्याबद्दलचा जी आर मी एक्सप्लेन करणारच आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, आपण तो करूयात. त्यासाठी अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.